एक शेवटचं उद्दिष्ट मी ठेवलंय या असोसिएशनचं, आपल्यापैकी एक कोणतरी असा असला पाहिजे की ज्याने मुर्राची गाडी हरियाणावाल्याला विकली पाहिजे. त्यासाठी आपल्याला
50 म्हशी. किती वर्षापासून काम करतात? 10 वर्षापासून चालू आहे.
मुरामध्ये का?
तीन म्हशींपासून सुरुवात झालेली आमची वडिलोपार्जित, त्याच्यावर आम्ही 50 म्हशी केल्या.
मुर्रामधलं मोठं प्रोफाईल आहे, टाळ्या वाजवा 60-50 लोक म्हणजे.
नमस्कार, मी मडके सर. साहेबांच्या माध्यमातून माझी ओळख यूट्यूबला झाली असेल तुमची. माझा छंद हा लहानपणापासून आहे, वडिलांपासून, आजोबांपासून. म्हशी नव्हे तर प्रत्येक जातीत जनावरांमध्ये खिलार असेल, गाई असेल, म्हैस असेल, ते छंद म्हणून आणि एक चांगली क्वालिटी म्हणून आपण सांभाळतो. आणि हा ग्रुप झाला, खूप आनंद झाला. त्या ग्रुपवर काम करण्यासाठी आता साहेबांसारखा माझाही मुलगा इंजिनियर आहे, पण त्याला सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये मी इन्व्हॉल्व करून घेतलं, कारण ही परंपरा पुढे चालली पाहिजे. जे आपल्या देशातून संपत चाललंय ते आपल्याला वाढवायचं आहे. हा एक चांगला दृष्टिकोन ठेवून मी आणि माझा मुलगा दोघं या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे. सगळ्यांच्या कृपेनं मी सुद्धा अगदी जोमानं काम करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास भानुदास पवार. बाय एज्युकेशन मी इंजिनियर आहे, इलेक्ट्रॉनिक्स टेलिकॉम. 10 वर्षाचा इंडस्ट्री एक्सपिरियन्स आहे आणि इंडस्ट्री एक्सपिरियन्स घेताना लक्षात आलं की आपण एक फार्मर बॅकग्राऊंडमध्ये शेतकरी घरातून आल्यामुळे शेतकऱ्याचा जो ओरिजिनल प्रॉब्लेम आहे तो जाणवला. आणि आमचा 3 पिढ्याचा व्यवसाय आहे म्हैस पालन, तर यातल्या बरेचसे बारकावे आपल्याला माहीत आहेत, पण व्यवसाय फेल्युअरकडे आहे बऱ्याच वेळेस बघितलं तर हा व्यवसाय यशस्वी कसा होईल हे आपण स्टडी केलं आणि म्हणून मी या व्यवसायात उतरलो. आज 50 छोट्या 50 मोठ्या अशा 100 जनावरांचं मी सेटअप तयार केलेलं आहे आणि लहान मोठे 70 जनावर आज उपस्थित आहेत आणि महाराष्ट्राला पूर्ण वाहून द्यायचं माझी इच्छा आहे मुरामध्ये.
मी शेख रफी राहणार गोणी, तालुका तळेगाव, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे 10 ते 12 म्हशी असतात, पण टॉप क्वालिटीचे असतात. आणि मी म्हशीची जातपेक्षा मी खाली कच्चे बघतो, त्याच्यावरती मी काम करतो.
नमस्कार. प्रथमतः ह्या सगळा योग जो घडवून आणला आपले आदरणीय दंडे साहेब यांचं स्वागत करतो आणि नंतर पुणे जिल्ह्याच्या बाहेरून जे काही आपले सहकारी आले त्यांचंही आमच्या वतीने स्वागत करतो. मी माझा परिचय देताना माझं नाव युवराज विठ्ठल मेदनकर, वय वर्ष 45, माझं शिक्षण डिप्लोमा इन ऑटोमोबाईल इंजिनियर झालेलं आहे आणि माझा व्यवसाय डेअरी फार्म आहे. स्वतःच्या म्हशी पण आहे, दूध पण आहे आणि आमचा मेन व्यवसाय आमच्या आजोबांपासनं हरियाणा, पंजाब, गुजरात तिकडनं आम्ही आणतो, चाकणला साई कृपा डेअरी नावाने आणून सेल करतो.
खूप जुनं आणि मोठं नाव आहे.
झालेलं आता. तुझ्याकडे असेल ते तिथं लागत नाही.
नमस्ते, मी उत्तम राजाराम जाधव, सातारा जिल्हा, पाटण तालुका. मी शेतकरी, छोटासा शेतकरी आहे. 4 म्हशी आहेत, पण मला म्हणजे आता मोठा गोठा करायची तयारी मी केलेली आहे. तर आपल्या असोसिएशनच्या मार्फत मला चांगला लाभ होईल असं मी एक मनात अपेक्षा धरून पुढे वाटचाल करतो.
2 0 लागावे असोसिएशन, 400 व्हाव्या.
तसेच अपेक्षा तुमच्या आम्ही पूर्ण करू.
नाव सांगा तुम्ही नुसतं उठून.
नाव बोला, लाजायचं नाही, बोला.
लाजायचं नाही, नाव सांगा तुम्ही बस.
सगळी आपली लोक आहेत.
हा.
हा,
मी संजय हनुमंतराव देसाई, गाव कुंभारगाव, तालुका पाटण, शेती व्यवसाय आणि घरच्या चार म्हशी आहेत. घरच्या रेड्या आता तीन बनवल्या.
क्या बात है, क्या बात.
पहिले कराडला प्रदर्शनात 3 वर्ष नंबर घेतला.
100.
फक्त आउटसाईड म्हणजे आडवळणी असल्यामुळे काही जादा जनावर काय नाहीत काय नाही.
प्रकाश झोतात नाही जास्त.
जो माणूस प्रदर्शनात होतो त्याने माहिती सांगितलीच पाहिजे.
हा.
म्हणजे खरंच
नमस्कार, शरद केशव कुंभार, गाव माझं मासोली. आपल्या 5 म्हशी आहेत.
तेच नाही.
माझे नाव जालिंदर चव्हाण. माझ्याकडे चार म्हशी आहेत.
नमस्कार, माझं नाव अभिजित अरुण प्रभुदेसाई, राहणार पनवेल. माझं स्वतःचं अभिजित एंटरप्राइज नावाने शॉप पण आहे आणि वेटरनरी प्रॅक्टिस पण आहे. माझ्याकडे 2 मुरा म्हशी आत्ता क्वालिटीचे आहेत, सरांनीच दिलेले आहेत मला. आणि बाकी आत्ता रेग्युलर काम चालू आहे, त्याप्रमाणे पुढे चालू आहे.
नमस्कार, माझं नाव अमेय अनंत उपाध्ये. प्रवीण सरांमुळे मी आज सगळ्यांच्या समोर तुमच्या इथे उभा आहे. त्यांची संकल्पना मला आवडली. मी बोललो आपण हे काम चांगल्या प्रकारे करूया. एक शेवटचं उद्दिष्ट मी ठेवलंय या असोसिएशनचं, आपल्यापैकी एक कोणतरी असा असला पाहिजे की ज्याने मुर्राची गाडी हरियाणावाल्याला विकली पाहिजे. यासाठी आपल्याला यासाठी काम करायचं, हे शेवटचं उद्दिष्ट. बाकी सगळं होईल, पण हरियाणातला एखादा जाट आपल्याकडे आला पाहिजे आणि तो म्हटला पाहिजे की मेरे को भैंस लेनी है, गाडी रेडी करनी है, आणि ती तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. ह्या हेतूने काम करायचंय, म्हणून मी या संघटनेत आलोय. बाकी व्यवसाय आहे, जे करतोय ते मशीनसाठीच करतोय. मुख्य व्यवसाय माझा मशीनचाच आहे. काळं सोनं सांभाळायचं हे टार्गेट आहे. तर नक्कीच देहूमध्ये माझा गोठा आहे. मी देशी गाईवर आधी काम केलं, म्हशी सांभाळतोय, HF वरही काम करतोय. पशुधन वाढावं हा हेतू ठेवून काम करतोय. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि मला इथे संधी दिली एक प्रेसिडेंट बनण्याची, मी 100% देऊन ते काम करेन ही तुमच्यासमोर ग्वाही देतो. धन्यवाद.
मी पांडुरंग नाना दिंडे, गाव माझा आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी 2007ला नवी मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालो. तिथं 2 वर्ष काम केलं. 2-3 वर्षानंतर मला पहिल्यापासूनच म्हशींची आवड होती. पनवेलला मी ड्युटी करता करता फिरत असताना म्हशी भेटल्या आणि त्या फ्लोमध्ये मग मी आलो. पनवेलला 2 जागेवर मी फार्म तयार केला. दोन्ही जागेवर चांगले प्रयत्न केले. गुजरातला पहिल्यांदा वेळेस गुजरातला साधारणतः 10 वर्ष मी म्हशी आणायची, स्वतः स्वतः जाऊन खरेदी केली. प्रत्येक जंगलामध्ये एकदम लोकलला ग्राउंड लेवलला अनुभव घेतला की कशा म्हशी खरेदी करायच्या. मला तिथं बी काय म्हणजे जमलं नाही, सक्सेस झालं नाही, पण 10 वर्ष मी टिकून राहिलो. त्याच्यानंतर मला थोडं मुरा म्हशीमध्ये माहिती झालं. हळूहळू मी काम करत गेलो. नंतर हरियाणामध्ये पण फिरलो, राजस्थानला फिरलो, बऱ्याच राज्यात फिरलो म्हशी बघत बघत. पण मुरामध्ये मला जी क्वालिटी वाटली ती कुठलीही दुसऱ्या म्हशीमध्ये क्वालिटी वाटली नाही. जाफरा म्हशी पण भरपूर आणल्या मी, त्याच्यामध्ये पण पाहिजे तेवढी मला क्वालिटी वाटली नाही. म्हणजे मुरा जशी कव्हर होती तशी जाफरा कव्हर होत नाही. मग मला ही असोसिएशनची कल्पना पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केला त्यावेळेस वाटलं काय कमतरता आहे, शेतकरी भरपूर इच्छुक आहेत म्हशी घेण्यासाठी, पण तशा म्हशी नाही आहेत आपल्याकडं आणि ती क्वालिटी नाही. हरियाणामध्ये पण देतात म्हशी, पण भरमसाठ किमतीला देतात. ते शेतकरी बंधू आपल्याकडे खरेदी करू शकत नाही, एका दोन शेतकरी जास्त पैशाला. म्हणजे ग्राउंड लेवलचे शेतकरी आहेत, गरीब शेतकरी आहेत, त्यांना काय पर्याय आहे? तर हे असोसिएशन आपण तयार केलं तर ह्याच्यामधून चांगलं काम होईल हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मी बऱ्याच वेळी आज व्हिडिओमध्ये पण सांगितलं, सरांना पण सांगितलं, भरपूर कल्पना व्यक्त केली. पण आज उद्या, आज उद्या हा नंबर कधी द्यायचा असोसिएशनला, कुणाचा द्यायचा, कोण तयार होत नव्हतं. मी माझा देऊ तर आणखी मी सगळंच काम कव्हर करू शकत नाही. मग मी तयार केलं पाठीमागं पवार सर, नंतर जसे सर भेटले, पवार सर भेटले, मग मला थोडा आत्मविश्वास आला, असे लोक भेटतायत, काम होईल. आणि आज तुम्ही माझ्या कल्पनेला मान देऊन इथं आलात, तुमचे सगळ्यांचे कोटी कोटी आभार मानतो. कारण का कुणी जर एखादी कल्पना व्यक्त केली तिला तुम्ही सपोर्ट केला, ही खूप मोठी गोष्ट आहे. मी स्वतः ह्याच्यात 24 तास टाइम देतो. मी घरातल्या माझ्या लेकराबाळांना पण कमी टाइम देतो, पण मशीनमध्ये कुणी मला बारीक ती बारीक शेतकऱ्याने जरी फोन केला त्याला मी अर्धा तास काउन्सिलिंग करतो. माझ्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा किंवा पैशासाठी मी कमी टाइम देतो, पण ह्याच्यासाठी जास्त. आणि इथून पुढे मी जरी काही सदस्य नसेल असेल तरी मी फुल टाइम तुमच्यासाठी देणार आहे. कुणी मला फोन करा कानाकोपऱ्यातून तरी मी पूर्ण रिस्पॉन्स चांगल्या क्वालिटीचा देणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीला खूप सहकार्य केलं आणि इथून पुढे आणखी करत राहाल अशी आशा बाळगतो. नमस्कार.
मी सुभाष येळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा HF गाईचा फार्म आहे मंगळवेढ्याला. तर सध्या 20 HF गाई आहेत आणि मी ब्रिडिंगवरती खूप चांगलं काम करतोय. मागच्या महिन्यातच मी गोदरेजमधून, गोदरेज मिल्क आहे ना, त्याच्यामधून एम्ब्रिओ केले 5 गाईचे मी.
क्या बात.
हां, पर गाईला 33,000 रुपये खर्च करून मी हे केलं. तर आता मला वाटते 42 दिवस झाले, अजून 3-4 दिवसात कन्फर्मेशन भेटेल मला. तर माझं याच्यावरती काम आहे. माझ्याकडे पंढरपूर म्हशी पण आहेत 4-5, पण त्याच्यावर मी विचार केला, म्हैस गाब गेली तिसऱ्या चौथ्या महिन्यात उडी मारते, मग फायदा काय आपण?
बरोबर,
मग जवळजवळ 6-7 महिना शेतकऱ्याला ते भाकड म्हैस सांभाळायला लागते, मग चारा अवेलेबल होत नाही, नुकसान होतं, मग ते सांभाळायचं मग सांभाळायचं का?
100%
मग मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. सरांनी सांगितलं, साहेब तुम्ही याच्यावर काम करताय ते चांगलंच आहे, पण मुरावरती पण काम करा. मी म्हणलो ठीक आहे सर, करूया आपण. तर सरांचा त्याशी मेसेज बघितला मी, तर म्हणून सर मी येणार आहे मिटिंगला आणि मी मला यायचं आहे, याच्यात काम करायचं आहे आणि आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे.
100% फुल रिस्पॉन्स नाही आला.
मी सध्या BMC मध्ये इंजिनियर आहे, तरी मला जनावरांची आवड आहे म्हणून मी गावाला सगळा फॉर्म तयार केला आहे.
एकदम मस्त.
2 भैये ठेवलेत, आई वडील मॅनेज करतात आणि इथून मी सगळं CCTV वरती मी आणि माझी मिसेस मॅनेज करतो सगळं. असा माझा परिचय आहे.
खूप छान गोष्ट आहे.
इन्स्पायरिंग आहे.
नमस्ते, मी दीपक उत्तम गोस्वामी. माझं गाव कोरेगाव तालुक्यात किनी म्हणून गाव आहे. मी याच्या आधी खिल्लारवर जास्त प्रेम होतं आणि अजून पण आहे. त्या खिल्लारवरच मी काम करत होतो. पण आता सरांचा jay malhar dairy म्हणून जो चॅनल आहे, तर त्या माध्यमातून सरांचं टॅलेंट मला जाणवलं.
काढतो मी.
त्यानंतर त्यांच्याकडून मी म्हशी घेतल्या. माझ्या घरची एक म्हैस होती, त्याच्यावर आता माझ्याकडे 4 म्हशी आहेत. सुरुवात आहे आता. आणि ह्याच्यातून मला चांगली फक्त म्हैस मुरा पाळायची एवढाच फक्त उद्देश आहे. त्यातून काय मिळते किंवा काय मिळत नाही हा उद्देश नाही. फक्त एक आपल्या गोठ्यामध्ये म्हस पाहिजे, पण ती छातीला लागली पाहिजे आणि मुरा पाहिजे प्युअर किंवा मग जाफर पाहिजे, अशा दोन्ही गोष्टीतच मला काम करायचं.
क्वालिटी पाहिजे.
शुभेच्छा सर.
नमस्कार, माझं नाव अनुज सुनील जाधव आणि माझ्याकडे दोन म्हशी आहेत. दोन्ही म्हशी मुर्राच्या आहेत आणि त्या म्हशींना 20+ दूध आहे. आणि त्या म्हशींना साहेबांमुळे मला तिची एका महिन्याची रेडी बजरंगी विद्वानाची आणि एक SLTVची रेकॉर्डेड रेडी आहे माझ्याकडं. तर त्या रेडीला एका महिन्याच्या रेडीला मला 51,000 रुपयाची मागणी साहेबांच्या यूट्यूब चॅनलमुळे आली. त्यामुळे माझ्याकडे आता सध्या जेवढ्या पण म्हशी आहेत तेवढ्या सगळ्या 18 लिटर प्लसच्या आहेत. आणि
अनुज वय सांग, वय तुझं,
युवा पशुपालक आहे तो. हा.
वय सांग.
माझं वय 24 आहे.
क्या बात आहे, युवा सगळ्यात यंग वाटतो ना साहेब, ही एनर्जी पाहिजे.